नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अशी रेसिपी बनवतोय जी बनवायला सर्वांनाच अवघड वाटते, पण ही रेसिपी तुम्ही जर घरच्या घरी बनवलीत आणि माझ्या या पद्धतीने बनवलीत तर हॉटेल, ढाबा आणि रेस्टॉरंटवरच्या चवीला सुद्धा मागे सारेल. त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेणार आहोत. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. त्यासोबतच यामध्ये अडीच इंच आलं घेतले, ते मी छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले ते घालायचं. तेरा ते चौदा लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत ते घालायचे. या रेसिपीमध्ये मी कांदा आणि टोमॅटोचं जे काही प्रमाण सांगतेय ते बरोबर लक्षात ठेवा आणि या प्रमाणामध्ये साहित्य वापरा. त्यानंतर कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत सर्व साहित्यासोबत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. तर यामध्ये घेतलेल्या मसाल्यांचं आणि साहित्याचं प्रमाण मी जेवढं सांगितलं आहे तेवढ्या प्रमाणात जर तुम्ही हा पदार्थ बनवलात तर सहा ते सात जणांसाठी अगदी परफेक्ट प्रमाणात बनवून तयार होतो. तर इथे कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन तमालपत्र, चार हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय तो घालायचा आणि इथे मी चार ते पाच लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायच्या. त्यानंतर इथे मी पंधरा ते सोळा काजू घेतले आहेत ते घालायचे. काजू नसतील तर दोन मोठे चमचे मगजबी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे आणि त्यासोबतच एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे ती घालायची. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे हे सर्व साहित्य भाजून घेत असतानाच बाजूच्या गॅसवरती मी यामध्ये घालण्यासाठी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतले, ते गरम करण्यासाठी ठेवणार आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण मसालासुद्धा भाजून घेऊयात. तर इथे टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे ती घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा हळद घालायची. यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. पावडर मसाले घातल्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर इथे एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती हे साहित्य मी पुन्हा भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण बाजूच्या गॅसवरती जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालायचं. तर इथे मी एक मोठा ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे, ते सर्व पाणी यामध्ये घालणार आहे, कारण हे सर्व साहित्य आपल्याला या पाण्यामध्येच दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. मसाला शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून मिक्ससुद्धा करून घेऊ शकता. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती पंधरा मिनटं हा मसाला मी पाण्यामध्ये छान असा शिजवून घेतलाय. त्यानंतर आता पुन्हा एकदा हा मसाला आपण मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करायचा आणि हा शिजवून घेतलेला मसाला पूर्णपणे थंड करायचा आणि यामध्ये जे पाणी आहे या पाण्यासहित हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि मिक्सरला वाटून एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मसाला वाटून घेताना जर तुम्हाला वाटलंच तर यातील खडे मसालेसुद्धा काढून टाकू शकता, कारण सर्व साहित्य शिजवून घेतले त्यासोबत खडे मसालेसुद्धा शिजवून घेतले आहेत, त्यामुळे त्यातील सर्व फ्लेवर यामध्ये उतरला आहे. त्यामुळे तुम्ही दालचिनी आणि तमालपत्र काढून टाकू शकता. तर इथे मी सर्व साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला वाटून घेऊन छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये चार मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. मिरच्या एक अर्धा मिनटं तेलामध्ये भाजू द्यायच्या. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत, तो कांदासुद्धा यामध्ये घालायचा. तर इथे आपण पेस्ट तयार करून घेण्यासाठी सुद्धा कांदा आणि टोमॅटोचा वापर केला आहे आणि इथे सुद्धा आपण बेस बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटोचा वापर करणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगितले, कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण बरोबर लक्षात ठेवा आणि तेवढंच वापरा. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ती यामध्ये घालायची आणि आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पुन्हा काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, मी फक्त यामध्ये कलरसाठी वापरली आहे. त्याचसोबत एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणे पावडर घालायची. आणि आता हे सर्व साहित्य पुन्हा मध्यम आचेवरती या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन मिनटं परतून घ्यायचं. तर इथे मी हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घालायची. तर हा पदार्थ बनवताना महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जो असेल तो म्हणजे शिमला मिरची, त्यामुळे यामध्ये शिमला मिरची वापरायचीच आहे. तुम्ही ही शिमला मिरची अशा पद्धतीने बारीक चिरून घालू शकता किंवा आपण कढाई पनीर बनवताना मोठे तुकडे करून घालतो तसे सुद्धा घालू शकता. तर इथे शिमला मिरची सुद्धा या मसाल्यासोबत मी छान तीन ते चार मिनिटं परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे.
तर इथे मी प्रमाण तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. आपण पेस्ट बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि तीन मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले होते आणि आत्ता यामध्ये बेस तयार करण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले आहेत. तर इथे आपण एकूण चार कांदे आणि पाच टोमॅटोचा वापर केला आहे. तर इथे टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोसुद्धा या मसाल्यासोबत मध्यम आचेवरती छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे टोमॅटो पटकन भाजला जावा त्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे मिठाला जे पाणी सुटतं त्यामुळे टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत भाजला जातो. तुम्हाला जर मीठ नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे टोमॅटोसुद्धा सर्व मसाल्यासोबत मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर भाजून घेतलेला मसाला पाण्यासोबत एकदा मिक्स करायचा. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा मसाला पाण्यामध्ये छान असा शिजवून घ्यायचा. तर इथे हा मसाला मंद आचेवरती एक चार ते पाच मिनटं मी छान असा शिजवून घेतलाय. आता यावरचं झाकण काढायचं आणि हा मसाला खालून एकसारखा हलवून घ्यायचा. मसाला हलवून घेत असताना चमच्याने व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे आपला छान असा मसाल्याचा बेस तयार झाला आहे. त्यानंतर आता आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं, जी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घालायची. तर ही पेस्ट डायरेक्ट यामध्ये घालायची नाही. तर इथे मी या ठिकाणी अशा पद्धतीची गाळण घेतली आहे. त्या गाळणीमध्ये ही सर्व पेस्ट काढायची आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे ही चमच्याने हलवून अशा पद्धतीने आपण तयार केलेल्या ग्रेव्हीच्या बेसमध्ये गाळून घ्यायची. अशा पद्धतीने ही तयार केलेली पेस्ट गाळून घेतली की ग्रेव्ही एकदम छान स्मूद अशी तयार होते. ग्रेव्हीला टेक्स्चरही छान येतं. आणि तुम्ही जर खडे मसाले काढले नसतील, वाटून घेतले असतील तर त्याचा काही चोथा असेल, काही खडे मसाले अख्खे राहिले असतील तर ते सुद्धा अशा पद्धतीने बाजूला निघून जातात. तर इथे तुम्ही बघू शकता काही खडे मसाले त्याचप्रमाणे लाल मिरचीच्या ज्या बिया असतात त्या यामध्ये शिल्लक राहिल्या आहेत. तर हा चोथा बाजूला काढून टाकायचा. त्यानंतर ही जी मसाल्याची पेस्ट आहे ती भाजून घेतलेल्या मसाल्याच्या बेससोबत मिक्स करायची आणि आता मध्यम आचेवरती हा मसालासुद्धा छान असा भाजून घ्यायचा. आपण यामध्ये काजू घातले आहेत आणि काजूमुळे हा मसाला खाली लगेच चिटकू शकतो आणि करपू शकतो, त्यामुळे चमच्याने सतत हे एकसारखं खालून हलवत घेत राहायचं. त्याचप्रमाणे ही ग्रेव्ही जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी सुद्धा यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला तयार करून घेतला होता त्यामध्ये घालूनच मी यामध्ये पाणी घातले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता हा मसाला मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा मीडियम फ्लेमवरती हा मसाला शिजवून घ्यायचा. मसाला शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून मसाला खालून एकसारखा मिक्स करून घेत राहायचं, म्हणजे तो खाली चिटकून करपणार नाही.
तर इथे एक तीन ते चार मिनटं मी हा मसाला झाकण ठेवून छान असा शिजवून घेतलाय. अधूनमधून एकदा दोनदा झाकण काढून मी खालून एकसारखा हा मसाला हलवून सुद्धा घेतला होता. त्याचप्रमाणे तुम्ही या ग्रेव्हीला पाहू शकता, टेक्स्चरही खूप छान यायला लागले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन बटरचे क्यूब्स घेतले आहेत, ते घालायचे. तुमच्याजवळ जर बटर नसेल तर तुम्ही या ठिकाणी दोन चमचे तूप वापरलं तरी चालेल. बटर घातल्यानंतर आता हे बटर या ग्रेव्हीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि आता पुन्हा ही ग्रेव्ही मीडियम टू लो फ्लेमवरती एक सहा ते सात मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे ही ग्रेव्ही मी मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा एकदा एक सात ते आठ मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही ग्रेव्हीचा कलर पाहू शकता, टेक्स्चरसुद्धा पाहू शकता किती मस्त आले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा क्यूब्समध्ये कट करून घेतलं आहे, ते पनीर यामध्ये घालायचं. तर इथे मी पनीर बिना फ्राय करता वापरलं आहे. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही पनीर फ्राय करून घेऊ शकता. फक्त पनीर फ्राय करताना त्याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकून फ्राय करून घ्या. तर इथे सर्व पनीर मी या ग्रेव्हीमध्ये घातलं आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे दुधावरची साय म्हणजे मलाई फेटून घेतली आहे, ती घालायची. तुम्ही या ठिकाणी अमूलची किंवा दुसऱ्या कोणत्याही कंपनीची जी फ्रेश क्रीम मिळते तीसुद्धा दोन चमचे या ठिकाणी वापरली तरी चालेल. त्यानंतर आता पनीर आणि दुधावरची साय घातल्यानंतर पुन्हा हे सर्व एकदा मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आणखी चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा ही ग्रेव्ही मी आणखी पाच मिनटं शिजवून घेतली आहे. आता ही ग्रेव्ही खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. तर हे आपण पनीर लबाबदार बनवतोय आणि पनीर लबाबदारची जी ग्रेव्ही असते ती तुम्ही जेवढा वेळ शिजवून घ्याल तेवढी ती चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती अशा पद्धतीने क्रश करून यामध्ये घालायची आणि त्यासोबतच अर्धा चमचा वरून गरम मसाला घालायचा. कसुरी मेथी आणि गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा हे ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आणि आता मंद आचेवरती पुन्हा ही पनीरची ग्रेव्ही एक ते दोन मिनटं शिजवून घ्यायची. आणि तुम्हीसुद्धा जर पनीर एकदा या अशा पद्धतीने बनवलं ना तर बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल आणि नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढं हे पनीर चवीला एकदम भन्नाट लागतं. तर इथे मंद आचेवरती पुन्हा एक दोन ते तीन मिनटं ही ग्रेव्ही मी शिजवून घेतली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ती ग्रेव्हीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायची. आणि इथे आपलं एकदम मस्त हॉटेल, ढाबा आणि रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्यापेक्षाही चवीला एकदम मस्त भन्नाट आणि अप्रतिम पनीर लबाबदार बनून तयार झाले. हे पनीर लबाबदार तुम्ही चपाती, रोटी, फुलका, नान किंवा पुरीसोबतसुद्धा सर्व करू शकता.
जिरा राईस असो, मसाला पुलाव असो किंवा साधा पुलाव असो, त्यासोबतही या पनीर लबाबदारचं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. हे पनीर लबाबदार मी पुरीसोबत सर्व केलं होतं. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.